किती क्षेत्र आहे टोटल f one वैशालीचं?
हे साडेपाच हजार हुंडी आहे साहेब.
साडेपाच हजार हुंडी आहे का?
हो.
आणि किती दिवस झाले आता हिला?
हिला आज कंप्लीट चाळीस दिवस झालेले.
चाळीस दिवस झालेत का?
हो.
अ, एखाद्या झाडापाशी बसा बरं खाली.
हो.
हां, f one vaishali चाळीस दिवस पूर्ण. तुमचं काय म्हणणं होतं, हिच्या अ, जे वॉटर सूट आहे ते त्यांची म्हणजे साईज वाढलेली, लांबी बरोबर? दोन पेऱ्यांमधलं अंतर.
हा हा बरोबर बरोबर.
तिचं कॅरेक्टर तसं आहे साहेब.
हो का?
हो, कॅरेक्टरच तसं आहे. त्याचा काही फरक नाही पडणार. तुम्ही कितीही काही करा. काहीच तिला म्हणजे झिरो बावन्न चौतीस वगैरे शेंडा वगैरे तिचा थांबवू नका. झाड जेवढी वाढवायची तेवढी वाढू द्या. आता सध्या जर कोणी जर दुसरे आलं प्लॉटमध्ये तर ते बोलत नाही का बाबा ही ढोबळी मिरची.
ओके. बरोबर बरोबर.
बरोबर ना?
हो बरोबर.
पानाची रुंदी कशी आहे?
एक नंबर आहे साहेब, बघा पानं बघ.
अ, कुठं ब्लॅक थ्रिप्स, माईट वगैरे काही झाडांवर?
काहीच नाही साहेब.
किती फवारणी केली आतापर्यंत?
एक साधारण एक सहा सहा एक फवारण्या आल्या असतील साहेब.
चाळीस दिवसामध्ये सहा एक फवारण्या आणि खालून ड्रिप इरिगेशन मधून क- आतापर्यंत किती गेलंय?
हो. ड्रिप इरिगेशन मधून अ, साहेब ते अ, एक अठराशे चाळीस वगैरे झालेलं आहे. ड्रिंचिंग बरं का, ड्रिंचिंगच झालेलं आहे माझं सगळं. म्हणजे जवळजवळ आहे ना सहा ड्रिंचिंग झालेलं आहे माझ्या.
हं. हं, हं.
बॅक्टेरिया वगैरे पकडून सगळ्या.
ओके. बॅक्टेरिया वगैरे पकडून स- सगळं ओके.
हा.
मॅग्नेशियम वगैरे चौदा अठ्ठेचाळीस वगैरे असं काही गेलंय का?
आत्ता आत्ता देणार आहे ते एक चौदा अठ्ठेचाळीस आणि कोरोमंडलची फर्स्ट ग्रेड देतो.
Okay okay.
अ, साधारण उद्या किंवा परवाच्या दिवशी ऍप्लिकेशन देणार आहे ते.
पण मी तुम्हाला एक सांगतो की एवढं अ, म्हणजे खताचा मारा वगैरे एवढा करू नका. त्यामुळं पेऱ्यांमधलं अंतर अजून वाढत चालेल. कमीत कमी ना, हे मी तुम्हाला सांगतो, जीवामृत वगैरे बनवणं, ते नंतर ताक, अंडी, गुळाचे वगैरे द्रावण खालून सोडून देणे ते करा.
बर.
आणि रासायनिक खतांचा अति वापर करू नका.
बर बर ओके.
हां. थोडं जैविककडे जा, कारण टेम्परेचर असल्यामुळे वरतून टेम्परेचर आणि खालून जर आग जर पेटली तर अ, झाड ट्रेसमध्ये जातं मिरचीचं.
ओके. Okay okay.
हां. तर आता सध्या म्हणजे आपली एवढी झाडं लावलीत, या झाडामध्ये म मर वगैरे कुठं काही रोग वगैरे काही आहे का झाडांमध्ये?
नाही, काहीच नाही. नॉर्मल नॉर्मल मर आहे, बाकी काही नाही साहेब.
मग ज्या ठिकाणी मर झाली ना, त्या ठिकाणी झेंडूची झाडं लावून द्या.
हा हा झेंडूच लावणार आहे मी साहेब, अ, लावून देणार साहेब.
Okay okay. तर तुम्हाला काय वाटतंय, आता मी जसं बोललो होतो दोन फूट अंतर ठेवायला लागत होतं, ते अ, खरं होतं का?
हा बरोबर होतं ते. काय आहे, सव्वा फुटावरती लागवड झालेली आहे माझी बरं का.
दाट होणार यातलंय.
हो. आणि रेजिस्टन्स चांगला आहे बरं का तुमच्या तुमच्या.
ओके. अ, झाडाजवळ न्या बरं, काय परिस्थिती बघू द्या.
Okay, okay. पानं अशी वरतून अ, हे झालेत का, थ्रिप्सनी चाटलेत वगैरे का थोडे?
हो, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल.
म्हणजे सुरुवात झाली आता.
हो हो, सुरुवात झालेली.
अं, मी जे औषध बोलतोय ना, ते औषध लवकरात लवकर मागवून घ्या तुम्ही. मग आपली F one vaishali तर काय होणार नाही.
बरं, ओके.
तिला तर पार शेजारी जरी झाड जरी असलं तरी अ, शेजारचं झाड बोकडून जाईन ह्या दुसऱ्या अदर व्हरायटींचं, पण आपली F one vaishali अजिबात डंक नाही मारणार, कारण आपली व्हरायटी अँटीमाईट. पण मी ह्या व्हरायटी ह्या बाकीच्या ज्या ज्या लावल्यात त्यांच्यातून काहीतरी दोन पैसे तुम्हाला भेटावं म्हणून ती औषधं तुम्ही मागवून घ्या.
बरं. हां. ओके.
की या अदर ज्या दोन व्हरायटी आहे यांच्यावर दोन फवारण्या झाल्यानंतर आपल्या F one vaishali एक फवारणी करायची. तुम्हाला काय वाटतं, F one vaishali एक फवारणी केली असती तर प्लॉट तसा जसा आहे तसाच राहिला असता.
बरोबर. अहो साहेब, अ, तुमची व्हरायटी नाद आहे. फक्त आता काय आहे, मला रोपं नाही भेटली. बरं.